नमस्कार मित्रांनो, पारू चार ऑगस्ट प्रोममध्ये अहिल्या म्हणते श्रीकांत पारूला बोलवा. आता पारूला बोलवतात. अहिल्या म्हणते पारू सांग काय करायचं? पारू म्हणते दिव्याई भिक्षाव्रत आणि त्यासाठी तुम्हाला सगळे दागिने काढून ठेवावे लागतील. आता पारू एक एक सांगत असते आणि अहिल्या ते ते करते. आता पारू पण व्रत करण्यासाठी तयार होते. आता हे व्रत महादेवाच्या मंदिरात असतं. आता पारू कपाळावर कुंकवाचा मळवट भरते. सावित्री आणि ती एका नदीकिनारी जातात. सावित्री पारूच्या डोक्यावर हंडाभर पाणी ओतते. पारू हात जोडून उभी असते आणि मनात म्हणते, आदित्य सर तुमच्यासाठी मी हे व्रत करणारच. आता पारू गवतामध्ये लोटांगण घेते. तिला अशाच पद्धतीने मंदिरापर्यंत जायचं असतं. आता आठवतं त्या माणसाचं बोलणं, स्वतःचा पदर पसरून अकरा घरी भिक्षा मागायची, त्याचा प्रसाद दाखवून जगना मरणाऱ्याच्या वेशीवर असणाऱ्याला खाऊ घालायचा, मगच श्वास चालू राहील त्याचा. आता अहिल्या एकदम सामान्य स्त्री होते. मंदिराबाहेर जाते आणि म्हणते देवा मी तुला शरण आले. आता अकरा घरी अहिल्याला येणार नवीन नवीन अनुभव. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.